नमस्कार, भूतपिशाचांच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. एखाद्या ट्रेनमधून तुम्ही प्रवास करताय, कारमधनं प्रवास करताय किंवा एखाद्या अनोळखी जागेवरती उभे आहात आणि तुम्हाला काही जर असं वाटलं की यार आपल्यासोबत काहीतरी अननॅचरल गोष्टी होत्यात, अनैसर्गिक गोष्टी आपल्यासोबत व्हायला लागल्या आहेत किंवा आपल्यासमोर एखादा व्यक्ती आहे तो सर्वसामान्य माणसासारखा वागत नाही आहे, काहीतरी विचित्र प्रकारचा वागतोय, तर त्या ठिकाणावरून, त्या गाडीतनं, त्या रेल्वेतनं हे उतरणं आणि तिथून निघून जाणं हे कधीही चांगलं. शरद हा पुण्यामध्ये एका ठिकाणी कामाला होता आणि त्याचा रोजचा येण्या जाण्याचा प्रवास हा ट्रेनने असायचा. तो पुणे ते लोणावळा ह्या शेवटच्या लोकलने तो प्रवास करायचा. लोणावळा त्याचं गाव होतं, लोणावळ्यातच राहायचा, पण पुण्यामध्ये कामाला असल्यामुळे आणि पुणे स्टेशन, पुणे जंक्शनच्या आजूबाजूलाच तो कामाला होता, त्यामुळे त्याचा रोजचा जो प्रवास होता तो ट्रेननेच होता. लोकलने यायचा आणि लोकलनेच जायचा. पण त्याच्यासोबत अशी भयानक घटना घडते ना की शरद आपल्यातनं कायमचा निघून गेला. तर ही घटना नक्कीच आपण ऐकणार आहोत आणि तुम्हाला ही घटना कशी घडली हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती मिस्टेरियस, हॉरर, हॉन्टेड या अशा रिअल एक्सपिरियन्स असणाऱ्या घटना तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. शरद हा मूळचा लोणावळ्याचा, रोज त्याचा येण्या जाण्याचा प्रवास हा लोकलने असायचा आणि शरद हा पुणे रेल्वे स्टेशन आहे त्याच एका परिसरामध्ये तो एका ठिकाणी कामाला होता. त्याचं जो नेहमीचं जाणं होतं हे रात्रीचं जी शेवटची लोकल पुणे स्टेशनवरनं लोणावळ्याकडे जाते त्या लोकलनेच तो रोजचा प्रवास करायचा. बरेच वर्षापासून त्याचा तोच रूट, त्याच्यामुळे त्यालाही सवय झाली होती. पुण्यातनं पुणे स्टेशनवरनं जी शेवटची लोकल सुटते तो टायमिंग असतो अकरा वाजता आणि ती साधारण लोणावळ्यापर्यंत पोहोचायला त्याला साधारण एक तास लागतात, म्हणजे बारा वाजेपर्यंत ती ट्रेन, ती लोकल पोहोचते. पण शरदसोबत त्या दिवशी अशी भयंकर भयानक घटना होणार होती. त्या दिवशी पौर्णिमा होती, आकाशामध्ये ना मस्त चंद्र दिसत होता, पूर्ण चंद्र होता. नेहमीप्रमाणे तो पुणे जंक्शन एका प्लॅटफॉर्मवरती बसलेला होता, एकदम आरामशीर बाकड्यावरती बसलेला होता, लोकल येण्याची वाट पाहत होता. आता नेहमीचा रूट, त्याच्यामुळे तो रिलॅक्स होता. काही वेळाने ते जे स्पीकर असतात ना तिथं अटेन्शन, काही वेळा ते असा काही प्रकार ते अनाऊन्समेंट होते ना, तर तसा आवाज येतो की थोड्याच वेळामध्ये पुणे ते लोणावळ्याला जाणारी जी शेवटची लोकल आहे ती येणार आहे. तर अशा काही गोष्टी होतात. तर तो निवांत बसलेला होता. थोडी लांब त्याने नजर केली तर तिकडनं एक बाई त्याच्या इकडे येते असं त्याला दिसलं. एक बत्तीस तेहतीस वर्षाची ती बाई असेल.
अंगामध्ये पिंक कलरचा तिने ड्रेस घातलेला होता, खांद्याला एक तिने पर्स लावलेली होती आणि त्याच्या समोरून ती जाते आणि त्याच बाजूला एक दुसरा बाकडा, एक बेंच होता, त्या बाकड्यावर जाऊन ती बसते. पण त्या दिवशी आहे ना, खरंच काय असेल पण त्या दिवशी लोकांची आहे ना वर्दळ किंवा गर्दी त्या प्लॅटफॉर्मवरती नव्हती, अगदी कमी लोकं होती. तर तो लोकल येण्याची वाट पाहत होता आणि ती जी लेडीज, जी बाई होती ते शेजारच्याच बाकड्यावरती जाऊन बसलेली होती. त्याच्यामुळे एक दोन वेळा तिच्याकडे तो नजर अशी टाकतो. काही वेळाने एक दोन कुत्री येतात आणि त्याच्या शेजारी उभे राहतात आणि तिथनं ती कुत्री आहेत ना भुंकायला सुरुवात करतात. असं म्हटलं जातं की मांजर, कुत्रा हे जे प्राणी असतात ह्यांना आपल्यापेक्षा काही गोष्टी लवकर समजतात, त्यांना दिसतात. तर ते कुत्रे आहेत ना भुकत होती, मोठमोठ्याने ती भुकत होती कुत्रे. तर हा काय करतो, त्यांना हाकलतो तिथनं. पण ते कुत्रे आहेत ना परत त्याच्यापासून जाऊन जी शेजारी बेंचवरती बाई बसली होती त्या बेंचपाशी जाऊन ती पुन्हा भुंकायला सुरुवात करतात. पण ते बाई अजिबात रिॲक्ट होत नव्हती की त्या कुत्र्यांना ती पळवत नव्हती. काही असेल त्या कुत्र्यांना काय दिसलं असेल तिच्यामध्ये आता ते त्यांनाच माहिती. काही वेळाने लोकल येते आणि हा आपला त्या डब्यामध्ये जाऊन एका सीटवर जाऊन बसतो आणि त्याच्या पाठोपाठ ती बाईसुद्धा त्याच डब्यामध्ये येते आणि ज्या आतमध्ये सीट होते त्या सीटवरती जिथे शरद बसला होता त्या सीटच्याच समोरची जी सीट होती खिडकीची त्याच ठिकाणी ती बाई येऊन बसते. पूर्ण तो डब्बा होता तो रिकामा होता, कुणी नव्हतं. एखाद दोन व्यक्ती सोडल्या तर अख्खा पूर्ण तो जी बोगी डब्बा आपण म्हणतो तो पूर्ण रिकामाच होता. काही लोक पुढच्या ठिकाणी बसलेली होती, म्हणजे अशी तुरळक लोक होती. तर त्यांचा जो प्रवास होता तो सुरू झाला. काय वेळाने पिंपरी चिंचवड, देहूरोड ही अशी ठिकाणं आली, पण ती बाईसुद्धा याच्यासोबत एक शब्दही बोलली नाही. आणि दोघेही खिडकीमध्ये होते. बाहेर मस्त थंड वारा सुटलेला होता. ते वाऱ्याची जी झुळूक आतमध्ये यायची ना तर ते त्यांना मस्त वाटायचं. तर तो थोडासा असा ज्या ट्रेनची जी खिडकी होती त्याला जे असे लोखंडी बार लावलेले असतात त्याच्यावरती त्यांनी असे फक्त डोकं ठेवून तो मस्त वारं घेत चाललेला होता. ती बाई त्याच्याकडे बघते. आता बत्तीस तेहतीस वर्षाची साधारण तिचं वय असेल. तर ती त्याच्याकडे वारंवार अशी बघायला लागते आणि तो विचारतो काय झालं, तर ती काही बोलत नाही. बाईला विचारतो की फार उशीर केलाय, काय बाहेर गेलता का कुठे, म्हणजे तिची ओळख नव्हती तरी तो विचारतो, एक स्त्री समोर बसलेली आहे.
तर ती बोलते, नाही माझा रोजचा येण्या जाण्याचा प्रवास आहे, मी रोज ह्याच गाडीतनं ह्याच डब्यात बसून मी घरी जाते. तर त्याला वाटलं असेल यार असेल कदाचित, आता आपल्याला काय माहिती, आपण सुद्धा ह्याने जातो पण ती रोज वेगळ्या डब्यात बसत असेल, आपण डॉ वेगळ्या डब्यात बसत असेल, म्हणजे त्यांनी काय ते जास्त गोष्टी त्या खोलवर मनात घेतल्या नाही. पुन्हा एक रेल्वे स्टेशन येतं, त्या ठिकाणी काही दोन तीन लोकं बसतात आणि ज्या ठिकाणी शरद बसला होता त्याच सीटकडे येतात आणि शरद आपला असा बाहेर बघतो, ते स्टेशन बाहेर पाहत होता. तर ती लोकं येऊन, तर तिथे दोन तीन लोकं होती, ती त्याच्या पुढच्या सीटवरती ज्या ठिकाणी ती बाई बसली होती त्या ठिकाणी बसतात. आणि शरदची थोडीशी नजर त्या लोकांकडे जाते, पण त्याला असं दिसतं की ती जी बाई बसली होती ती तिथं नव्हती आणि जी दुसरी लोकं आली होती त्यातला एक माणूस त्या खिडकीच्या ठिकाणी बसलेला होता. अरे हा बोलतो आता ही बाई निवांत बसली होती, तिला सुद्धा यायचं होतं आणि अचानक उठून गेली आणि ही दुसरी माणसं येऊन बसलेत, त्या बाईच्या ठिकाणी येऊन बसले. अरे हा थोडा गोंधळतो की अचानक कुठं गेलं, म्हणून तो तिथनं उठतो आणि त्याला असं वाटतं की बाहेर वगैरे गेले का किंवा पुढं गेलेत का, म्हणून तो पाहतो, पण ती त्याला कुठेही दिसत नाही. कामशेत जंक्शन येतं, तिथे ती लोकं पुन्हा उतरून जातात आणि तो पुन्हा आपला त्याला असं वाटतं जाऊ द्या आपल्याला काय करायचंय, आणि तो पुन्हा बाहेर पाहत होतो आणि त्याची नजर पुन्हा जाते तर ती बाई त्याच ठिकाणी बसलेली. पण तो यार त्याला काय असं समजत नाही की आता ही बाई मग अशी गेली, ही लोकं आली त्यावेळेस ही नव्हती, ही लोकं निघून गेली तर आली, पण ॲक्च्युअलमध्ये ती बाई त्याच ठिकाणी बसलेली होती. ह्याला ती कल्पना नव्हती की ती कोण आहे काय आहे. ती बाई तिथे दिसल्यावरती शरद तिला विचारतो की यार आता तुम्ही ती लोकं आली होती तर तुम्ही इथं दिसले नाही, कुठे गेलते? तर ती बोलली नाही मी थोडीशी बाहेर उठून गेले होते. तो बोलतो यार मी तुम्हाला पाहायला आलो पण तुम्ही मला काही कुठे दिसले नाही. तर ती काही जास्त बोलली नाही आणि तो विचारतो की आता तुम्ही शेवट लोणावळ्यालाच उतरणार का? ती बोलते हो मी लोणावळ्याच उतरणार. काही वेळाने लोणावळा येतो. लोणावळ्याच्या ठिकाणी शरदला उतरायचं असतं. तर शरद तिथे ट्रेन थांबते आणि शरद त्या ट्रेनच्या खाली उतरतो. पण त्याला असं वाटतं की यार ही बाई अजूनही त्याच ठिकाणी बसलेली आहे, म्हणून तो पुन्हा तिला आवाज द्यायला जातो की अहो तुम्हाला उतरायचं नाही का, लोणावळा आलंय. तर ती सुद्धा त्याच्या पाठोपाठ तिथनं उठते आणि शरद बाहेर आला होता तेवढ्यात ती त्याला बोलते की मला घरी सोडवायला चला ना, मला कुणीच न्यायला येत नाही. तो जरा गोंधळला ना की यार असं काय मगासपासून ही बाई बसलेली आणि एकदम सुशिक्षित बाई दिसते की तिला काही गोष्टी माहिती नाही, कळत नाही, असंही नाही आहे, एकदम सुशिक्षित बाई आहे आणि ही आत्ता बोलते की मला सोडवा. तर तो काय करतो, तिला इग्नोर करतो आणि निघतो. पण ती म्हणते अहो तुम्हाला मला सोडवायला यावं लागेल बरं का, मला सोडवायला या, कारण मला बरेच दिवस झाले, पाच वर्ष झालीत, मला कुणीही सोडवायला आलं नाही.
आईला ते जरा त्याला ते जरा विचित्र बोलल्यासारखं वाटतं, पण आता हा काय जास्त भूतप्रेत आत्म्यावरती या असल्या गोष्टींवरती विश्वास न ठेवणारा मुलगा होता. त्यामुळे तो म्हणतो जाऊ दे मरू दे कुठं काय. पण ती पुन्हा त्याला आवाज देते की तुम्हाला यायला लागलं बरं का मला सोडवायला. आणि तो तिच्याकडे पाहतो आणि हात झटकून म्हणजे त्याच्या घराकडे निघून जातो. घरी जातो, घरच्यांनाही काही गोष्टी सांगतो की अरे हे जरा मला विचित्र बाई अशी भेटली होती, माझ्या डब्यामध्ये बसली होती, माझ्यासमोरच बसली होती, हे काय वाटत होती सुशिक्षित, चांगली कपडे घातलेली होती, चांगल्या घरातली वाटत होती, पण माझ्यासोबत जरा अशी जरा वेगळी काहीतरी बोलत होती, मला काही ते आवडलं नाही. तर त्यांच्या घरच्यांना सांगतो आणि दुसऱ्या दिवशी काय करतो, आता उशिरा यायचा त्यामुळे थोडासा उशिरा जायचा. तर दुसऱ्या दिवशी काय बऱ्याच असे त्याचे मित्र होते, तर त्या मित्रांना बोलतो की यार रात्री मला एक अशी अशी बाई भेटली होती यार, काय मला समजत नव्हतं, म्हणजे आपल्या थोडं गावठी भाषेत कसं पोरं बोलतात ते असं थोडंसं जरा बोलत होते ते सगळे मित्र मित्र. तर ते जरा त्यांचं हसणं म्हणजे थोडंसं धिंगाणा तो चालू होता. तर त्यातले एक दोन जरा टार्गेट पोरं होती, म्हणजे जे थोडेसे असतात ना हे चार आपल्या चार मित्रामध्ये एक दोन तर असे असतात की जरा ते थिलार पोरं असतात, तर तशाच प्रकारची ते एक दोघं जण होती. त्यातला एक जण म्हणला अरे बाई कशी काय होती, दिसायला चांगली होती का? बोलतो अरे काय पण विचारतो येड्या, सुशिक्षित बाई दिसत होती मला, नोकरी धंद्यावाली बाई दिसत होती, तुला काय करायचं आहे मला, चांगली असू नाही तर कशी असू, बाई कशी होती दिसायला सांग. तर त्यावेळेस तो थोडंसं हे करतो आणि ते दोघं जण पुन्हा त्याला म्हणतात की आज जर ती बाई तुला भेटली ना तर एक काम कर, आम्हाला फोन कर, आम्ही येतो स्टेशनवरती आणि मग आपण तिला सोडवायला जाऊ. म्हणजे ते असे काही गोष्टी बोलतात. आणि तो जरा थोडा हे होतो की नको यार, आप असं कुठं म्हणजे एखाद्या बाई सो शिव बाई बाईच्या विषयी कुठं अशा काही गोष्टी बोलायच्या असतात का, गप्प बसा म्हणतो रे. नाही नाही ते म्हणतात आज तू आहे ना काय कर, आम्हाला फोन कर, ज्यावेळेस तू ट्रेनमध्ये चढशील ती बाई तुझ्या मागं जर आली दिसली ना आणि ती जर परत म्हणली ना की मला सोडवायला चला तुम्हाला यायला लागेल, तर आपण आहे ना तिला सोडवायचं भाऊ कुठं राहते, ठीक आहे बोलतो. तर त्याची ड्युटीचा टाईम होतो, तो आपला परत पुन्हा लोणावळ्यावरनं पुण्याकडं जे लोकल आहे त्या लोकलमध्ये बसतो आणि तो त्याच्या कामावरती होतो. पुन्हा येताना त्याचा तोच टायमिंग, अकराची जी शेवटची लोकल पुण्यातनं निघते त्या लोकलसाठी तो स्टेशनवरती आरामशीर बसलेला होता. आणि रात्री ज्या टायमिंगला ती बाई त्याच्याजवळ आलती त्याच ठिकाणी त्याच जागेवर, म्हणजे जिथनं त्याला येताना दिसली होती ना तिकडनं ती पुन्हा ती बाई त्याला येताना दिसली. पण त्या दिवशी तिच्या अंगात पिंक रंगाचाच ड्रेस होता, खांद्यावरती एक बॅग, ज्या लेडीज अशा कामाला वगैरे जाताना जे खांद्यावरती अडकवतात ना अशाच प्रकारची त्याला ती बॅग दिसली होती. तर ती बाई पुन्हा तो ज्या ठिकाणी बसला होता त्या ठिकाणी शेजारच्या बेंचवरती येऊन बसते.
त्या दिवशीसुद्धा काही असेल, कुत्रे आली ती पुन्हा ती भुंकायला लागली. हा प्रकार त्या दिवशी पण झाला. आता तिथं ते बाई रात्री जरा वेड्यासारखी वागली होती, त्याच्यामुळे तो काय आज तिच्या संग बोललाही नाही काही नाही. नेहमीप्रमाणे त्या टायमिंगला ती लोकल तिथे येते, हा त्या डब्यात चढतो आणि ती पण त्याच डब्यात चढते. आणि तो ज्या सीटवर जातो त्या सीटवर त्याच्याच समोरचं सीट ती घेते. तो म्हणतो अरे जरा विचित्र काहीतरी हे आहे का. त्याच्या मनात थोडंसं विचारायला लागतं की अरे हे भूतबीत तर पाठीमागं लागलं नाही, कारण ही बाई थोडी मला विचित्रच वाटते. आता एक नॉर्मल तुम्हाला सांगायचं म्हटलं का, प्रत्येक गोष्ट किंवा अशी ते भूत, चिटकीन, खैस हे असं भयानक गोष्टीच आपल्यासोबत करतील प्रत्येक वेळेस, अशा काही गोष्टी नाही. काही गोष्टी ह्या नॉर्मल पद्धतीने सुद्धा होतात. तो बसला होता पण एक शब्द त्या संघ बोलला नाही. जाऊ दे म्हणला यार, कुठं बोलत बसायचं. त्याच्यानंतरनं जे स्टेशन पिंपरी चिंचवड असू द्या, देहू रोड असू द्या, तर कामशेत स्टेशन येतं तर तिथं तो काय करतो, बाजूला जाऊन त्याचे जे मित्र होते जे सकाळी त्याची जरा मस्त त्या जरा मस्तीमध्ये त्यासोबत बोलत होते, तर त्यांना काय करतो तो फोन करतो. त्यांना बोलतो की अरे तीच बाई आहे बरं का, आज पुन्हा बसलेत, पण मी एकदा पण काही तिला बोललो नाही, अजिबात शब्द पण तिला काही बोललो नाही. मी मी एक ठिकाणी बसलेलो आहे, ती पण काही बोलत नाही काय नाही. लोणावळ्याला आलो की बघा बाबा तुम्हाला काय करायचं, मी काय तुम्हाला सांगणार नाही, पण तुम्ही काय मला परत ओरडसान म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे. हा फोन ठेवून काय करतो, पुन्हा त्याच्या जागेवरती जातो. पण ती बाई आहे ना त्यावेळेस अशी थोडी एकटक लावून त्याच्याकडे बघत होती, थोडीशी रागात आल्यासारखी त्याच्याकडे बघत होती. त्याला हा काय करतो, त्याचा आपले मान खाली घालतो आणि गप्प बसतो. याला असं वाटतं काय ऐकलं का काय. आणि काही वेळाने ना त्याचं स्टेशन येतं, त्याचं स्टेशन येतं, ती तिथनं तो उठायला जातो. त्यावेळेस ती बाई बोलते, आज तुम्हाला सोडवायला यायला लागेल बरं का, आज तरी मला सोडवा, मगाचपासून मी तुम्हाला काही बोलले नाही. आईला तो म्हणतो, आईला ही बाई काय मा मागच लागली का काय राव. तिथनं खाली उतरतो आणि त्याचे जे मित्र आहेत ना त्यांना जो फोन केलता ते त्या स्टेशनला आले होते, त्या स्टेशनला आले होते. आणि तो जसा का खाली उतरतो तर शरद शरद काय रे आला का आला का तू, म्हणजे मित्राप्रमाणे ते आवाज देतात. आणि ती बाई त्यावेळेस त्याच्या पाठीमागच आली होती उतर त्या ठिकाणी. ते म्हणतात कुठे रे ती, तो म्हणतो तेव्हा तीच बाई. हे म्हणतात की येडा आहे काय, मागं कुणीच नाही, आम्हाला येड्यात काढतो काय तू राव, सकाळी आम्हाला काहीतरी सांगितलं, आता म्हणतो ती बाई तिथे आहे ना, आम्हाला काही दिसतच नाही. तर त्यांना ती खरंच दिसली नव्हती. ते शरदलाच उलटं शिव्या घालतात की यार काय पण नको सांगत जाऊ राव, आम्ही म्हणलो खरंच. आता तो म्हणतो अरे खरंच यार, तर बघ ती बाई आहे, ती मला आता पण मला बोलतात की मला सोडायचं तुम्हाला यायला लागेल. अरे हा म्हणतो आम्हा अगं कुणी बाई नाही कुणी नाही काही नाही, चल म्हणतात, म्हणजे त्यालाच खावळतात. ते निघून जातात आणि जाता जाता त्याला बोलतात की अरे काय येड्यासारखा काय असं बोलतोय, एवढा मोठा झालाय तरी आमच्या म्हणजे काही गोष्टी मैत्री मैत्री त्यामुळे त्या काही गोष्टी बोलतात.
आणि दुसऱ्या दिवशी त्याला वाटतं यार खरंच आपलं काय चुकलं काय, तो काय त्यांच्यामध्ये गेला नाही. आणि पुन्हा आपला त्याचा जो रुटीन होता त्याचप्रमाणे तो पुन्हा कामाला गेला तिसऱ्या दिवशी. आता तिसऱ्या दिवसाचा जो त्याचा प्रवास आहे, तिसऱ्या दिवशी जो पुणे स्टेशन ते लोणावळ्याचा त्याच्या जो प्रवास आहे त्याच्यासोबत काय घडलं हे कुणालाच ॲक्च्युअलमध्ये आजपर्यंत माहिती झालेलं नाही आहे. नेहमीप्रमाणे तो तिसऱ्या दिवशी कामाला गेला. तिकडनं तो पुन्हा रात्रीचा त्या ट्रेनसाठी थांबला, तिथनं तो बसला. पण त्या ट्रेनमध्ये बसल्यावर त्याच्यासोबत काय झालं हे कुणालाही माहिती नाही अद्यापही. आता बरीच वर्ष झाली त्या गोष्टीला. त्या दिवशी त्या रात्री तो घरी आला नाही म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याच्या मित्रांना वगैरे फोन लावला की अरे शरदने तुम्हाला फोन केला का रे? तर ते बोलले नाही नाही आज काय त्याचा फोन आला नाही, काल आला होता, काल आम्हीच त्याला न्यायला गेलो होतो स्टेशनवरती, तर आज काय आला नाही. आता ही पुणे त्यावेळेस, आता आत्ताचं मला माहिती नाही, पण त्यावेळेस पुण्यावरनं जी लोकल शेवटची जायची ती लोणावळ्यामध्येच थांबायची आणि लोणावळ्यामधनं पहिली लोकल दुसऱ्या दिवसाची म्हणून तिला बोललं जातं. तर त्या दिवशी आहे ना तो त्या ट्रेननेच आला, तो घरी आलाच नाही. पण त्यांना सकाळी असं कळलं की शरद आपल्यातनं निघून गेलाय, शरद मरण पावलाय. शरद आहे ना त्याच लोकलमध्ये सकाळी मृत अवस्थेत सापडला. पोस्टमॉर्टममध्ये त्याला हार्ट अटॅक आला होता हे असं डिक्लेअर करण्यात आलं. आता तुम्हाला तेच सांगितलं की तिसऱ्या दिवसाची स्टोरी आहे ना आपल्याकडे नाही आहे, ज्या दोन दिवसाची घटना होती त्या आपल्याकडे. तर असा काहीसा प्रकार त्याच्यासोबत झाला. म्हणून तर तुम्हाला मी बोललो की जर एखादी अशी जागा आहे, रस्ता आहे, अनोळख्या व्यक्ती तुम्हाला भेटतोय आणि जर तुम्हाला काहीतरी अननॅचरल अनैसर्गिक वाटलं ना तर तिथून निघून जाणं कधीही चांगलं. ही घटना तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.